शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी येते, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या संमतीनंतरच कर्जाचे पुनर्गठन होणार. शेतकऱ्यांना 1 मे पासून नव्या कर्जाचा लाभ. पुढली मोठी बातमी आता पुण्यामधून. कांद्याच्या दरात सातत्याने घसरण, बळीराजा संकटात, निर्यात बंदी तात्काळ उठवा, अमोल कोल्हे यांची मागणी. पुढली मोठी बातमी येते नगरमधून. जिल्ह्यातील 70 आत्महत्याग्रस्त कुटुंबांना कृषी विभागाकडून मदतीचा हात, प्रत्येकी 50 हजारांचा लाभ. पुढली मोठी बातमी निघते जळगावमधून. जळगावमधील शेतकऱ्यांना मिळणार आता दिवसा वीज, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते लातूरमधून. सोयाबीन तुरीच्या दरात घसरण सुरूच, दरवाढीच्या आशेवर थांबलेल्या शेतकऱ्यांच्या पदरी निराशा. पुढली मोठी बातमी येते, प्रोत्साहनपर अनुदानासाठी शेतकऱ्यांचे कोल्हापूर जिल्हा बँकेवर आंदोलन. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात अवकाळीचे नुकसान 12 लाख हेक्टरवर, 23.90 लाख शेतकऱ्यांना 1400 कोटी रुपयांच्या मदतीची गरज. पुढली मोठी बातमी निघते बुलढाण्यामधून. सोयाबीनला भाव द्या, इयरगन दाखवली, संतापलेल्या शेतकऱ्याचं कृत्य, 6000 रुपये प्रति क्विंटलची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, 5 रुपये दूध अनुदानासाठी गायींना इयर टॅग करणं गरजेचं. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.